वैयक्तिक वादाचे खापर आमच्यावर फोडू नये, गुन्हेगारी पार्श्वभूमी जनतेला ठाऊक आहे. SagarVankhande. Prabhag 3 मधील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापले असताना शिवसेनेचे उमेदवार SagarVankhande यांनी विरोधकांद्वारे होत असलेल्या आरोपांना जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीची पार्श्वभूमी कोणाची आहे हे या प्रभागातील सर्व मतदारांना चांगलेच माहिती आहे. वैयक्तिक वादातील भांडणाचे खापर आमच्यावर फोडून राजकारण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. हे लोकशाहीला शोभणारे नाही, अशा शब्दात त्यांनी प्रत्युत्तर दिले. वनखंडे यांनी नाव न घेता संदीप होनमाने यांच्यावर टीकास्त्र सोडत म्हणाले की जनतेतून आपली उमेदवारी नाकारली जात असल्याचे वास्तव लपवण्यासाठी निवडणुकीला वेगळे वळण देण्याचा प्रयत्न सुरू आहे. आमच्यावर होत असलेले चुकीचे आणि बनावटी आरोप तात्काळ थांबवावेत, अशी मागणी त्यांनी केली. वनखंडे पुढे म्हणाले, मागील निवडणुकीत माझ्या मातोश्रींना या प्रभागातील नागरिकांनी सर्वाधिक बहुमत देऊन नगरसेवकपदी निवडून दिले होते. त्यामुळे आज कोणाच्या पायाखालची वाळू सरकली आहे हे नागरिकांना चांगलेच माहिती आहे. त्यांनी हेही स्पष्ट केले की गुंड प्रवृत्ती असणाऱ्यांकडून वैयक्तिक वादाचे खापर आमच्यावर फोडून विनाकारण त्रास देण्याचा प्रयत्न होत आहे. तथापि या प्रभागातील जागरूक मतदारांना सत्य माहीत आहे आणि ते योग्य निर्णय घेतील याचा मला विश्वास आहे. आम्ही विकासाच्या राजकारणावर विश्वास ठेवतो. SagarVankhande यांनी सांगितले की ते प्रभागातील नागरी सुविधा, स्वच्छता, रस्ते, पाणीपुरवठा आणि युवकांसाठी संधी निर्माण करण्यावर भर देणार आहेत. द्वेष आणि भीती निर्माण करणाऱ्यांपेक्षा विकास आणि तत्पर सेवा देणारे नेतृत्वच लोकांचा विश्वास संपादन करते, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांनी शांततेचे आवाहन करत खोट्या आरोपांच्या राजकारणाला जनता नेहमीच नकार देते, असा टोला लगावत विरोधकांनी दाखवलेल्या राजकीय अधपतनावर भाष्य केले. Artharajya News Marathi brureau report.
मी सागर मोहन वनखंडे, प्रभाग क्रमांक 3 अ शिवसेनेकडून मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आज जो आपले संदीप होनमाने यांच्याकडून जे बिनबुडाचे आरोप माझ्यावरती झालेले आहेत की मी गुंड प्रवृत्तीची लोकं पाठवून तिथं त्यांच्या गाड्यांची तोडफोड केली, त्यांना धमकवलं, हे मी आरोप आज या ठिकाणी फेटाळतोय. आज ह्या आरोपामध्ये काहीसुद्धा तथ्य नाही असं माझं मत आहे. कारण की जे गुंड प्रवृत्ती वृत्ती ही कुणाची आहे हे सगळं आमच्या जनतेला आणि ह्या भागातील सर्व लोकांना माहिती आहे. हे त्यांच्या जुन्या वैरातून हे जे गोष्टी घडलेल्या आहेत त्याचं खापर हे फोडून सहानुभूतीचं वातावरण करायचं या ठिकाणी वनमाने कुटुंबियांकडून प्रयत्न झालेला आहे. आमचं वनखंडे कुटुंब समाजकार्य, लोकांच्या मदतीला धावून जाणं, लोकांच्या अडचणीला गरजेला पडणं, ह्यावरती आमचं समाजकारण राजकारण घडलेलं आहे. हे गुन्हेगारी वृत्ती आमच्या कुटुंबाची नाही. त्यामुळं संदीप होनमाने यांनी हे आरोप करणं थांबवावं आणि हे या या ठिकाणीच थांबवलं गेलं पाहिजे. कारण की वाळू सरकलेले आमच्या पायाखालची वाळू बिळू सरकलेलं नाही आहे. 2018 साली माझी आई 1700 पॅनलचं सगळ्यात लीडनं आमची आई त्या त्या ठिकाण निवडून आलेले आहे. त्या भागात आमची कामं आहेत आणि त्या जोरावरती जनता आम्हाला आशीर्वाद देणार आहे. आणि हे आमचं कुठंतरी नावाची चर्चा आणि ह्यांना कुठंतरी नागरिकांकडून डावललं जाते. ह्यांची वृत्ती बघून, लोकांकडचा रिस्पॉन्स बघून यांना ही कुठंतर वेगळं वरून इलेक्शन जिंकायचं ह्या ठिकाणी यांचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की मी या आरोपामध्ये काहीसुद्धा तथ्य नाही. हे आरोप मी या ठिकाणी फेटाळतोय. ओके.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.